नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी, श्रीगोंदा तालुक्यातील तरुण आमदार विक्रम पाचपुते यांनी विधानसभा अधिवेशनामध्ये धर्मवीर गड निधीबाबत लक्षवेधी मांडल्याने आज नाशिक येथील पुरातन अधिकारी, कर्मचारी आणि आमदार विक्रम पाचपुते यांनी गडाची पाहणी केली. यावेळी तहसीलदार वाघमारे मॅडम, गटविकास अधिकारी फराटे, यावेळी अनेक पर्यटक उपस्थित होते. संभाजी महाराजांच्या जीवनावरील चित्रपटामुळे हा किल्ला सर्वांना माहिती झाला आहे, त्यामुळे येथे गर्दी वाढत आहे. या किल्ल्यावर अनेक ठिकाणी खजाना शोधण्यासाठी खोदकाम करण्यात आलेले दिसत आहे. संभाजी महाराजांना या किल्ल्यामध्ये ज्या खांबाला बांधून ठेवले होते तो पाहण्यासाठी अनेक पर्यटक येत आहेत. आमदार विक्रम पाचपुते यांनी लवकर निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी होत आहे. धन्यवाद.
म्हणजे त्यावेळेस आता जे आपण केलंय ना, ते सगळी कॉपी केलेली.
ठीक आहे, आपली वाटतं.
त्यावेळेस इटा सुद्धा.
हे मूळ बांधकाम ना, मूळ मूळ हे हे सगळं मूळ बांधकाम आहे. आणि विशेष म्हणजे.